खानदेशात उष्णता वाढली असल्याचं दिसतंय. शेतीसह ग्रामीण भागामध्ये देखील पाण्याचा वापर आणि गरज वाढतीये. त्यामुळे धरणातील जलसाठा बेचाळीस टक्क्यांपर्यंत खाली आलाय. त्यात वारंवार आवर्तनं सोडण्यात येत आहे. त्यामुळे पाणीसाठा आणखी घटण्याची शक्यता आहे. पुढे जर पाऊस लांबला तर धरणातील जलसाठा अत्यल्प अत्यल्प राहील असे संकेतही देण्यात आलेले आहे. राज्यात चौदा जिल्ह्यांमध्ये टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जातोय. तर राज्यभरामध्ये तापमानाचा पारा चांगलाच वाढलेला आहे. बहुतांश भागामध्ये पाणी टंचाईच्या झळा बसताय. गाववाड्यांना सुद्धा पाणी पुरवठा करणारे जलस्रोत आटू लागलेत. टँकरची मागणी वाढतीये. सातारा जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त टाय चाळीस टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. थंडगार वातावरण आधी अशी ओळख असलेलं जव्हार मात्र आता तापमानाचा उच्चांक गाठत असताना आपल्याला दिसतंय. तर बेसुमार जंगलतोड, सरकार प्रशासनाचं वृक्ष लागवडीकडे दुर्लक्ष, त्यामुळे दिवसेंदिवस जव्हारच्या तापमानामध्ये भर होते. गुरुवारी शहराचं तापमान बेचाळीस अंश होतं. दुष्काळी परिस्थितीमुळे टँकरची संख्या वाढते. राज्यात सध्या उष्णतेची लाट आहे, तर धुक्यात हरवलेल्या महाबळेश्वरच्या धुंद अशा वातावरणानं पर्यटक बेधुंद होत आहे. महाबळेश्वरमध्ये तापमानात झपाट्यानं घसरण झाली आहे. गेल्या तीन दिवसांपासून तापमान छत्तीस अंशांवर गेलंय. संध्याकाळी अचानक महाबळेश्वर धुक्यात हरवलंय.